Everyone, welcome back to our channel World Flow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस, तर आज आहे फ्रायडे आणि प्रणव जातो आहे ऑफिसला. मी जियानाला बोलते तू जाऊ नको, पण जियानाला जायचं आहे आईबाबांकडे. तर येस, आता सुरू आहे आमचा ब्रेकफास्ट. माझा टिफिन बनवून झालेला आहे. आज मी गवार शेंगाची भाजी बनवली होती आणि मी कशा पद्धतीने बनवते तर ते ऑलरेडी मी शॉर्ट्समध्ये अपलोड केलेलं आहे, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करा. आता मी नाश्त्याला बनवलं आहे ऑमलेट. तर जियाना, प्रणव, मी आम्ही आधी नाश्ता करू, मग प्रणव ऑफिसला जाईल आणि जियाना पण सोबत बरोबर जाईल. तर आज मी दिवसभरात काय काय करते हे सगळंच तुमच्याबरोबर शेअर करेल.
इथे जियानाचा ज्यूस पिऊन झालेला आहे आणि आता जियाना खात आहे ऑमलेट, है ना?
चला.
यमी आहे. प्रत्येक एक एक बाईट खाते आणि मला अशी करते, मम्मा छान. कसं जियाना, कसं कसं करून दाखव. अले <laughs> अच्छा, हग करायचं आहे, पण मी तर लांब बसलीये. आ, असं कर, असे केस कर, असे केस कर तुझे. हां, ते असे डोळ्यांवर येतात ना, सगळं करते बाबा. चल फिनिश कर. कसं खातात ग? खाऊन दाखव मला. नाही नाही नाही, ते खाऊन दाखव, ते खाऊन दाखव. ॲक्शन करत होती. तिला ॲक्टिंग स्कूलमध्येच टाकावं लागते. अगं छोटा बाईट घ्यायचा, छोटा बाईट कर, त्याचे तुकडे कर. हां, तुकडे कर. हां हां, ठेव आता तो मोठा बाईट. हां घे आता, मला खाऊन दाखव. भाजी नाही आहे याच्याबरोबर, भाजी नाही खावं लागत. प्रत्येक गोष्टींसोबत भाजी. Very good, yummy. बघ इकडे, यमी आहे. हां,
प्रणव नेहमी बोलतो की ॲक्टिंग स्कूलमध्येच टाकतो. मी जेव्हाही कॅमेरा घेऊन जाईल तिला मी बोलते, जियाना मी शूट करते, स्माईल कर. लगेच स्माईल कर, रडत पण राहील तरी स्माईल करायला लागते. <laughs> काय माहिती, मे बी सवय झाली असेल आता लहानपणीपासून हेच सगळं बघत आहे, तर त्याच्यामुळे माहिती नाही. मी बोलत आहे आणि तिची रिॲक्शन. परत कॅमेरा नेला, परत ॲक्टिंग सुरू. <laughs> जियाना स्माईल. आणि हा एक बघा आमचा. काय रे प्रणव, 1.5 वर्षापासून संपलंच नाही हा तुझ्या मागचं हे. रोज गादी काढा, रोज गादी ठेवा.
येस, प्रणव जस्ट ऑफिसला निघाले. जियाना पण त्याच्याबरोबर गेली आईबाबांकडे. आणि आता खूप सारे काम आहेत because घर इतकं घाण झालेलं आहे. तर सगळं आधी तर मी घरचं आवरून घेते आणि मग माझी कामं करते. पण जियाना जाते एक दिवसासाठी तर भरपूर आराम असा मला होतो. बाकीचे जे इतर कामं असतात, जे ती असते तेव्हा 8 दिवसात जे होत नाही ते माझे सगळे होतात. जसं आज मला तूप बनवायचं आहे, तिच्यासाठी ड्रायफ्रूट्सचे लाडू बनवायचे, ते जेव्हा ती असते तेव्हा हे शक्य नसते सगळं करणं, because तिचं मध्ये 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 तिची लुडबुड चालू असते. तर त्याच्यामुळे मग मी हे सगळं अवॉइड करते. फ्रीज साफ करायचं आहे, खूप दिवस झाले फ्रीज साफ नाही केलं.
इवन दोघांचे, प्रणवचे आणि माझं कबर्ड साफ करायचं आहे, ते सुद्धा झालेलं नाही आहे. बघू किती होतं, because एडिटिंगचे पण भरपूर कामं आहे, तर ते आणि हे दोन्ही झाले पाहिजे. आणि 5 वाजता प्रणव घरी येईल, मग आम्ही जिमला जाऊ. तर मला माझ्याकडे 5 वाजतापर्यंतचा वेळ आहे आणि जर मध्ये घरी कोणी आलं तर ते पण नाही होणार. तर बघू, चला. बघा, किचनमध्ये तर कम्प्लीट मेस आहे. इकडे सुद्धा तसंच सगळं पडलेलं आहे. चला, सगळ्यात आधी आवरून घेते सगळं आणि मग बाकीचे कामं करते. थोड्या वेळापूर्वी जेवण झालं, आंघोळ झाली आणि 3-3:30 झालेले असं वाटलं. ज्या दिवशी जियाना घरी नाही ना, तसं वाटतं हे करायचं आहे, ते करायचं आहे, पण काही होत नाही. घरची क्लिनिंग करता करताच 1-1.5 तास गेला, तरी पण फ्रीज वगैरे, वॉर्डरोब वगैरे काहीच क्लीन झाले नाही. बघू, उद्या सॅटर्डे आहे, प्रणव घरी राहील तर तेव्हा करेल, जियानाला तो सांभाळेल तर मी तेवढा वेळ करेल. तर येस, बाहेरचेच एवढे प्लॅन्स होतात. वीकेंड आला की प्रणवला घरी नाही थांबायचं असतं, आम्ही जातो बाहेर, त्याच्यामुळे घरचे काही कामं होत नाही. आणि आता हे पण डिसाईड केलेलं आहे की इव्हनिंगला बाहेर जाऊन बसायचं नाही, because संध्याकाळी खाली बाहेर जाऊन बसलं की मग तेव्हा पण घरचे कामं होत नाही. मग एडिटिंग जी रात्रीची असते ती सकाळी होते. तर ते सगळं स्केड्यूल जरा इकडच्या तिकडे <laughs> झालेलं आहे, आता सगळं वर खाली झालेलं आहे. तर मी आता विचार केला की आता मी थोडी फ्री आहे तर पटकन तूप बनवून घेते, because तूप नाही आहे घरी 8-15 दिवसापासनं आणि मी बनवायचं आहे बनवायचं करते, पण टाळतच ती प्रोसिजरच पुढे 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 ढकलते, because हे ते ते हे आहे. तर उद्या आहे वीकेंड, तर त्याच्या आधीच सगळं करून घेतलेलं बरं. तर चला मग मी कशा पद्धतीने तूप बनवते हे मी आज तुमच्याबरोबर शेअर करेन. तर इथे आहे माझ्याकडे लोणी, ही 15 डेजची आहे आणि मी नेहमी 15-15 दिवसाचीच कलेक्ट करून बनवते, because एक महिन्याची त्याला थोडा वास लागतो. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये त्याला टाकेल आणि ही मी थोड्या वेळापूर्वीच मी फ्रीजच्या बाहेर काढून ठेवलेली होती. आणि याच्यात मी टाकते थंड माठातलं पाणी, because बाहेर वेदर खूप गरम आहे त्याच्यामुळे. आणि आता याला मिक्सरमध्ये छान असं फिरवून घेईल. आणि हे बघा, तुम्ही बघू शकता मी याला मिक्सरमध्ये छान असं फिरवून घेतलं तर त्याच्यातलं जे पाणी होतं ते एका साईडला झालेलं आहे आणि जी लोणी होती ती त्यात सेपरेट झाली आहे. तर मी आता ही लोणी ह्या पाण्यातनं काढून घेईल आणि याला छानपैकी 2 ते 3 पाण्याने वॉश करेल. ही लोणी आहे यातली, ती मी छान अशी वॉश करून घेईल आता याला 2 पाण्याने.
येस, तर इथे माझी लोणी छान वॉश झालेली आहे, तुम्ही बघू शकता. मी 2 ते 3 पाण्याने वॉश केलेली आहे आणि आता मी ही ट्रान्सफर करणार ह्या पातेल्यात. तर अशा पद्धतीने मी तूप बनवते. तुम्ही कशा पद्धतीने बनवता मला हे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. अजून कुठली सोपी पद्धत असेल तर ती पण मला सांगा. मी तर ह्याच पद्धतीने, मला मम्मीने ह्याच पद्धतीने शिकवलं होतं, तर मी ह्याच पद्धतीने बनवते. खूप लोकांचं मी बघितलं की लोणी सकाळपासून बाहेर ठेवतात आणि मग संध्याकाळी बनवतात, मग पण मी तसं करत नाही. मी 30 to 45 minutes मी बाहेर ठेवते लोणी आणि लगेच तूप बनवते. तर अजून दुसरी काही पद्धत असेल तर मला सांगा. आणि यात तुम्ही अजून काय काय टाकता, मी हे पण बघितलं कोणी कोणी विड्याचा पान पण टाकतात त्यात, पण आता तो सध्या अवेलेबल नाही आहे. तर मी यात मीठ टाकते आणि थोडंसं जिरं टाकते. विलायची टाकायची आधी, पण विलायची ना इतका स्मेल असतो त्या तुपाला की मला तो फ्लेवर तसा आवडत नाही विलायचीवाला, स्पेशली तुपामध्ये, म्हणून मग मी विलायची टाकत नाही. तूप असं बनवून रेडी झालेलं आहे. आणि मी नेहमी असा विचार करायची, जेव्हा माझी मम्मी मला हे सगळं शिकवायची तर मी मम्मीला बोलायची, माझ्या कशाला हे सगळं कामात येणार आहे गं. पण आपण इतक्या लांबचा विचार कधी आयुष्यात करत नाही. पण खरंच मला आता असं वाटतं ना की प्रत्येक क्षणी तुम्ही शिकायला पाहिजे कुठलीही गोष्ट, ज्याच्यात तुम्हाला आवड असो नसो, पण ती गोष्ट शिकायला पाहिजे. Because शिकलेली गोष्ट कधी कामात येईल हे आपल्याला माहिती नाही आहे. जसं मी हे लहानपणी माझी मम्मी तूप बनवायची तर मी ओट्यावर बसून राहायची आणि बघत राहायची फक्त. तिने असं मला असं असं बसवून शिकवलं नाही आहे की हे असं तसं, फक्त असं बघत राहायची. स्वयंपाक करायची तर मी अशी बसून राहायची आणि बघत राहायची. तर ते ऑटोमॅटिकली ते मी गोष्टी शिकत गेली माझ्या लाईफमध्ये आणि मलाही नाही माहिती, मला कळलंच नाही की मी ते कधी एवढं सगळं शिकली. तर आणि आपण आपल्या आईकडनंच शिकतो, स्पेशली किचनवाल्या गोष्टी, घर सांभाळायचं, पैसे वाचवायचे, लेकरांना घडवायचं, हे सगळं आपण आपल्या आईकडनं शिकतो आणि हे सगळं मी माझ्या आईकडनं शिकलेली आहे. तर आणि ना तेव्हा मला खूप इरिटेट व्हायचं. <laughs> मी माझ्या मम्मीला आता बोलते, जेव्हापासून जियाना झाली आहे ना तेव्हापासून मला ह्या सगळ्या गोष्टी आता कळतात. मला तेव्हा खूप इरिटेट व्हायचं की काय तू हे फालतू सारखं सारखं माझ्या मागे लागते, हे काम कर ते काम कर, झाडूच मार, तर मग कपडेच घड्या कर, कपडेच धुवायला टाक, असे असे सारखे कामं सांगायचे. आम्ही दोघी बहिणी होतो तर आमची अशी ती कामं तिने डिवाईड केले होते आणि ती आम्हाला कामं सांगायची आणि आम्हाला फार इरिटेट व्हायचं दोघींना पण. आणि आता आम्ही दोघी जेव्हा बोलतो ना, तिला पण एक मुलगी आहे 5 वर्षाची, आणि जेव्हा आता आम्ही दोघी बोलतो तर आम्ही दोघी हेच बोलतो की बापरे आपल्याला तेव्हा किती इरिटेट व्हायचं, जाम इरिटेट व्हायचं, आणि आता त्या सगळ्या गोष्टी खरंच कामात येत आहे. <laughs> मी खूप थँकफुल आहे फॉर my mom की तिने त्या सगळ्या गोष्टी मला शिकवल्या आणि ह्याच सगळ्या गोष्टी मी जियानाला पण शिकवणार आहे. Because असं नाही आहे की फक्त अभ्यासच केल्याने सगळं काही होते, माणसाला थोडंसं बनवून खाऊ पण, दुसऱ्याला खाऊ पण घातलं पाहिजे आणि स्वतः पण बनवून काही खाता आलं पाहिजे. Because फक्त पैसेच कमवून लाईफ नाही चालत मला असं वाटते, because पैसे आजकाल सगळेच कमवतात, माणसं बाया सगळे कमवतात. आणि तेच आहे की आजकालच्या मुलींना स्वयंपाकामध्ये इंटरेस्ट नाही आहे, तर तो पण आला पाहिजे. म्हणून मग मी डिसाईड केलं होतं, म्हणजे जेव्हा मी प्रेग्नेंट होती मी तेव्हाच डिसाईड केलं होतं, मुलगा हो मुलगी हो काही पण हो मला, पण मी सगळं शिकवेल. <laughs> Because आमच्या घरी असं होतं की आमच्याकडे असं जेंडर म्हणून नव्हतं की मुलगा आहे तर काम नाही, मुलगी आहे तर काम नाही. आमच्याकडे म्हणजे मी लहानपणीपासून अशाच सराउंडिंगमध्ये, ॲटमॉस्फिअरमध्ये ग्रो झालेली आहे की माणूस आणि बाया हे इक्वल काम करेल. आमच्या फॅमिलीमध्ये तर असंच होतं. पण जेव्हा मी लग्न करून इकडे आली प्रणवच्या फॅमिलीमध्ये, तेव्हा असं नव्हतं. म्हणजे प्रणवला कुठलेच कामं येत नव्हते आणि मला स्पेशली इतकं इरिटेट व्हायचं, खूप इरिटेट व्हायचं मला त्या गोष्टी, because मी माझ्या घरी माणसं कामं करताना बघायची आणि यांच्याकडे एकदम ऑपोजिट होतं. तर प्रणवला काहीच कामं यायचे नाही. इवन त्याचे नेल्ससुद्धा मला कापून द्यावं लागत होते, त्याला ते सुद्धा कापता येत नव्हतं, because हे सगळं कामं त्याच्या आईबाबांनी केलेले आहेत. आणि लग्नानंतर पेरेंट्स इन्व्हॉल्व नाही होत एका कपलच्यामध्ये, तर हे सगळ्यांचं म्हणजे <laughs> प्रणव बघेल तर माहिती नाही काय होईल, पण ॲक्सेप्ट करतो ते, पण ह्या गोष्टी तो ॲक्सेप्ट करतो आता, ती खूप चांगली क्वालिटी आहे त्याची. तर भरपूर डिपेंड होता तो, जसा तो आईबाबांवर डिपेंड होता, लग्न झाल्यानंतर तो माझ्यावर डिपेंड झाला. आणि मला त्या गोष्टीची चिडचिड व्हायची की हे काय साधंसं तुला येत नाही, भात लावता तुला येत नाही, पोळ्या टाकता तुला येत नाही, भाजी बनवता तुला येत नाही, साधेसे तुला नेल्स तुझे कापता येत नाही. पण त्यांनी तेवढा पेशन्स ठेवला, मी तेवढा पेशन्स ठेवला, आम्ही दोघांनी एकमेकांमध्ये तेवढा पेशन्स ठेवला. आणि जे कामं त्याला येत होते त्यांनी मला शिकवले आणि जे मला येत जे त्याला नव्हते येत ते मी त्याला शिकवले. तर आता ते भरपूरसे तो कामं करून घेतो, because जेव्हा आईबाबांकडे आम्ही राहायला जातो तेव्हा आईबाबा जे त्याच्यामध्ये चेंजेस बघतात तर ते पण बोलतात की बापरे तुझ्यामध्ये फार चेंज झालेला आहे, म्हणजे प्रणवला ते बोलतात. त्याला ताटसुद्धा आई वाढून द्यायची आणि माझ्या घरी अगदी ऑपोजिट होतं. आमच्याकडे असं होतं जेवायचं असेल तर जेवा, इकडे एकदम फुल्ली पॅम्पर्ड होता प्रणव. <laughs> आणि मी प्रणवला सतत बोलायची की आपल्याला जेव्हा पण बाळ होईल ना, मी तुझ्यासारखं बिलकुल नाही घडवणार, मी आपल्या बाळाला सगळं शिकवेल, सगळं आलं पाहिजे, अभ्यास पण, घरचे कामं पण, आणि सगळं आलं पाहिजे. तर असतं पण अशा बऱ्याच गोष्टी असतात, चेंज असतात, because family change असल्यामुळे तिथे अपब्रिंगिंग वेगळ्या वेगळ्या दिलेल्या आहेत. तर मे बी त्याच्या फॅमिलीमध्ये जे होतं ते माझ्या फॅमिलीमध्ये मिसिंग होतं आणि जे माझ्या फॅमिलीमध्ये होतं ते त्याच्या फॅमिलीमध्ये मिसिंग होतं. पण ओव्हरऑल तो कॉम्बो आता जरा बरा वाटतो. स्टार्टिंगला थोडं मला पण वेगळं वाटायचं, because business family म्हटलं, माझ्याकडची बिझनेस फॅमिली, याच्याकडची जॉबवाली, मी जॉबवाल्या फॅमिलीचं कधी बघून नव्हती, तर मला खूप वेगळं वाटायचं स्टार्टिंगला. सवय झाली आणि आता खूप चांगलं वाटते. मी तर
असं वाटतं की जॉबवाले एकदम पीसफुल लाईफ जगतात, छान लाईफ जगतात. आता माझे व्ह्यूज चेंज झाले. तर येस, तर आपला हा टॉपिक होता बघा, टॉपिकवरून मी कुठे कुठे गेली. तर येस, म्हणून मग मी तेव्हा डिसाईड केलं होतं की मी माझ्या बाळाला सगळं शिकवेल. तर मी जियाना इवन आतापासून मी जियानाला सवय लावते. जेव्हा आमच्याकडे गेस्ट येतात तर जेव्हा ते जे रिकामी प्लेट्स ठेवले असतात तर मी तिला आताच बोलते, ट्रेमध्ये मी तिच्या हातात देते, तिला बोलते जा किचनच्या ओट्यावर नेऊन ठेव. ते ह्या हळूहळू हळूहळू सवय मी तिला आतापासून लावत आहे. मला ते नाही करायचं आहे की मी तिला 10 वर्षाचं करेल. मे बी याच्यामध्ये खूप लोकांचा अपोज राहील, खूप लोकांना ह्या नाही पटणार, पण मला पटत आहे ह्या गोष्टी. Because 10 वर्ष मी तिच्या हातात आता सगळ्या गोष्टी देईल आणि 10 वर्षानंतर मी लगेच तिला बोलेल की आता तुझं तू कर. तर तो ना एक मेंटल स्ट्रेस येतो डोक्यावर, जो कुठेतरी माझ्या पण डोक्यावर कधीतरी आलेला आहे. तर मला तो जियानाला नाही द्यायचा आहे. मला जियानाला आतापासून ग्रो करायचं आहे, बिफोर मॅरेजवाली लाईफसाठी पण आणि आफ्टर मॅरेजवाली लाईफसाठी पण. Because me prepare नव्हते जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा मी प्रिपेअर नव्हते. मला नव्हतं माहिती की लग्न झाल्यानंतर एवढ्या जबाबदाऱ्या येतात. खरंच मला नव्हतं माहिती. असं वाटत होतं की हां फक्त लग्नच तर होतं, बस झालं, लग्न करायचं, दुसऱ्यांच्या घरी जायचं आणि आपला संसार स्टार्ट करायचा. संसार म्हणजे एक्झॅक्टली काय हे मला नव्हतं कळत. तर मला हे जियानाला आतापासून हळूहळू हळूहळू मी ग्रॅज्युअली शिकवेल तिला त्या सगळ्या गोष्टी, जेणेकरून लग्न झाल्यानंतर ती जेव्हा दुसऱ्यांच्या घरी जाईल तिला ह्या सगळ्या गोष्टींचा त्रास व्हायला नको जो मला झाला होता. तर येस, मी नेहमी फ्युचरचं बोलते. मला प्रणव पण बोलतो की तू खूप फ्युचरचा विचार करून बोलते. असं वाटते ना की आपण एका बाळाला जन्म दिलेला आहे, तो मुलगा असो की मुलगी असो, पण तो विचार करायला पाहिजे, जेणेकरून त्या येणारी जी पिढी आहे त्याला त्या गोष्टींचा त्रास होणार नाही. आणि विथ टाईम पॅरेंट्सनी पण चेंज व्हायला पाहिजे. जसं मी चेंज होणार आहे, जसं जसं जियाना मोठी होईल तसे तसे मी माझे व्ह्यूज माझ्याजवळ ठेवेल, माझं डोकं माझ्याजवळ ठेवेल आणि मी तिच्या डोक्याने चालेल. तर येस, आणि मला तेवढीच खात्री आहे की ही जी जनरेशन आहे आता, जी आमची पिढी आहे, ती मे बी हेच करेल <laughs> आणि हेच केलं पाहिजे. Because खूप मुली आहेत जे सहन करते ॲज अ सून म्हणून. तर जर ते सगळं बंद झालं पाहिजे ना, तर त्याच्यासाठी आपल्याला चेंज करावं लागेल स्वतःला. स्वतः चेंज व्हाल तर अपकमिंग जनरेशन चेंज होईल. Because as I always say की we are not just raising childrens but we are raising generations. एक नवीन पिढी, नवीन जनरेशन उभी करत आहे. तर तुम्ही काय व्हॅल्यूज त्या बाळाला शिकवत आहे हे तुमच्यावर अवलंबून आहे. Because येणारी पिढी ही आपल्या हातात आहे आता, की आपण जे शिकवू ते ती पिढी अडॉप्ट करणार आहे. म्हणून बी कॉशियस की तुम्ही तुमच्या लेकरांना काय शिकवत आहे आणि बोलायच्या आधी पण विचार करा बाळांसोबत. Because babies mind हे असं असतं की तुम्ही ते जे बोलाल, जसं वागाल तसं ते अडॉप्ट करतात. म्हणून मला असं वाटतं की
पॅरेंट्सनीच कॉशियस राहायला पाहिजे, because तुम्ही जे शिकवाल, तुम्ही घरातलं जे ॲटमॉस्फिअर ठेवाल ते बाळ तुमचं अडॉप्ट करणार आहे. तर येस, <laughs> तर पुढे मी कशी कशी तिला पॅरेंटिंग देईल, काय काय शिकवेल हे तर तुम्हाला आता व्लॉगिंग जर्नी थ्रू माहीतच पडणार आहे. आणि मी सगळं A to Z share करेल, सगळं माझा एक्सपिरियन्स, तुम्ही तुमचा पण एक्सपिरियन्स सांगा. जर तुम्हाला कुठल्या गोष्टी माझ्या नाही पटत असेल तर मला ते पण कमेंट सेक्शनमध्ये सांगाल. जर मला कुठे चेंज व्हायची गरज असेल, मला कुठे इम्प्रूव्ह व्हायची गरज असेल तर मी पण इम्प्रूव्ह करेल स्वतःला, because मी पण शिकत आहे. जियानासोबत, आईबाबांसोबत, मम्मी पप्पांसोबत, प्रणवसोबत ही पण एक वेगळी जर्नी आहे. तर मी पण ग्रो होते, मी पण शिकत आहे. आणि शिकण्याचं एक वय नसतं. माणूस 70व्या वर्षी पण शिकतो, 50व्या वर्षी पण शिकतो आणि 30sमध्ये पण शिकतो. तर म्हणून शिकायला पाहिजे. <laughs> तर आपला टॉपिक होता शिकणं. <laughs> येस, चला आता वाजले 4. प्रणवचा मेसेज आला आहे, मे बी थोड्याच वेळात प्रणव पण येईल. तर मी करते जिमची तयारी. स्वयंपाक करायचा आहे पण बिलकुल आता इच्छा नाही आहे, थोडा ब्रेक घेते, आल्यानंतरच करेल. आणि आता मी जिमची तयारी करते आणि मग आम्ही जाऊ जिमला. तर चला मग. हॅलो,
हॅलो.
कसं होतं ऑफिस?
ऑफिस खूप कामं होते आणि त्यासोबत अदर कामं पण होते.
म्हणूनच मेसेज करत होता दिवसभर. ऑफिसला जातो की काय करतो माहिती नाही, सारखे मेसेज करतो सारखे
प्रायोरिटीज प्रॉपर सेट केले आहे ना मी, त्याच्यामुळे मेसेज तुला बरोबर आहे.
की
म्हणजे तू विचार कर, एवढ्या बिझी स्केड्यूलमध्ये पण तुला मी मेसेज करतो म्हणजे तू किती इम्पॉर्टंट.
म्हटलं हा का असं सारखं सारखं मेसेज करतो, ऑफिसला ज्याही दिवशी जाईल नुसते मेसेजेस करतो. चला आता आम्ही चाललोय जिमला. आता आज थोडं लेट झालं because Pranav थोडा लेट आला. तर आता आम्ही जाऊ जिमला, मग येता येता जियानाला घेऊन येऊ, मग स्वयंपाकाची तयारी, जेवण करू. आणि आज आहे फ्रायडे नाईट प्रणव, तर मूवी बघू एक.
वीकेंड आला. आणि उद्या जिमला सकाळी जाऊ, कारण आई बाबा संध्याकाळी जाणार आहे रिसेप्शनला,
येस येस ओके.
बाबांनी सांगितलं.
तर उद्याचे प्लॅन ते आजच ठरत आहे, बघू आता वीकेंड कसं राहील.
<laughs>
चला जियाना डॅडी.
हा, हेवी होता स्केड्यूल आजचा.
येस, वर्कआउट झालं, आम्ही घरी आलो, जियानाला घेतलं आणि आता मी करेल स्वयंपाक.
चेस.
वॉक करायला.
Let's see, बघू काय. यम यम. आता आल्याबरोबर हिला भूक पण लागली. काय?
चला तर आम्ही घरी आलो, फ्रेश झालो आणि आता दीपाली करत आहे स्वयंपाक. तिच्यासाठी खरंच हेक्टिक आहे, कारण जिम केल्यानंतर स्वयंपाक करणं हे सगळ्यात डिफिकल्ट असतं आणि त्याच्यामुळे ती आता वेटसुद्धा हळूहळू वाढवत आहे, तर त्याच्यामुळे तिला बॉडी पार्टची एक्सरसाइज करते तिथे थोडा तिला त्रास होतो आणि आता तिला होत आहे, कारण आज आम्ही केली चेस्ट आणि आम्ही बनवत आहे पालकचे पराठे.
असं दुखत आहे तो लाटत पण नाही.
<laughs> नाही, पण वेट मारला ना तू जास्त, त्याच्यामुळे अजून तू एक लेवल तुझी तू ब्रिज केली. Very good, you are doing great.
Ziana yum yum.
Ziana, तू शिकणार आहे?
ए दे इकडे दे, मी पराठा हे करते.
दे बेटा. चला तर या प्रकारे असा दिवस होता आमचा संपूर्ण. तर तुम्हाला जर हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा. Bye bye.